आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड रेल्वेस्टेशन वरील रत्नागिरी दिवा पॅसेंजरमध्ये चढताना प्रवासी जखमी. खेड रेल्वे स्टेशनवर आलेल्या रत्नागिरी दिवा पॅसेंजरमध्ये धावत्या ट्रेनमध्ये चढताना चंदन शांताराम जाधव, गाव पुरे, तालुका खेड येथील प्रवासीचा तोल गेल्यामुळे रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये ते कोसळले. त्यामुळे ते अत्यंत गंभीर झाले असून त्यांना तातडीने नाणीजधाम येथील नरेंद्राचार्य संस्थानाच्या रुग्णवाहिकेने कळंबणी हॉस्पिटलमध्ये दाखल केले.